नमस्कार, मी सौ श्यामली सुधाकर नरगुंदकर. घोंगडे सरांचं नाव मला माझ्या शेजारणींनी सांगितलं, चौधरी. त्यानुसार मी इथे आले आणि गेली 2 वर्ष मी ट्रीटमेंट घेते. माझा प्रॉब्लेम हा कोविडच्या इंजेक्शनानंतर येणारा हार्ड स्टूल आणि युरिनलाही होणारे प्रॉब्लेम हा महत्त्वाचा होता. ते सगळं सरांना हिस्ट्री दिल्यानंतर आमची ट्रीटमेंट चालू झाली. आणि याच्यापूर्वी मी ॲलोपॅथी, नंतर आयुर्वेद अशाही पॅथींकडे जाऊन आलेले होते. पण मला जो स्वतःला शरीरातला निघणारा मळ आणि वाटणारे फिलिंग्स हे मला सरांकडे आल्यापासून जास्त बरं वाटायला लागलं आणि त्यामुळे मी तिसऱ्याही वर्षी ही ट्रीटमेंट कंटिन्यू केलेली आहे. त्यामुळे आता मी खडखडीत बरी होईन यावर्षी असा मला अंदाज आहे. धन्यवाद.